हाय, नमस्कार. Vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे, बरे आहेत ना? आज आमच्या घरी ना आपले आनिल दादा आहेत ना वकील, ते येणार आहेत. तर मी दुपारपासून आता वाट बघते. भाऊ त्यांचा फोन आला तर ते नक्की येणार. मागच्या वेळेस येतो म्हटलं, पण आम्ही काही कारणानिमित्त नाही येणं झालं त्यांचं. आता बोलले होते रात्रीपासून येतो म्हणून. तर त्यांचा फोन आला दुपारनंतर, मग समजलं की त्यांना त्यांची मीटिंग संपली की ते येणारच आहे. तर येतील मग फोन, तर ते आल्यानंतर मग पुढे व्हिडिओ दाखवतो आपण. तर फायनली का आनिल दादांचा दुपारपासून फोन आलेला होता. फोनच्या आजवर आम्ही वाट बघत होतो नक्की येतील का नाही. म्हणजे घरी काही विश्वास तर वाटत नव्हतं. 2 वाजेपर्यंत आम्ही वाट बघितली फोनची. 2:30ला दादांचा फोन आला आणि म्हणलं, आणि मग दादा म्हणते की मी येतो. आणि 3, 3:30ला, 4 वाजले तर दादा आलेले आहेत बघा. <laughs> हां.
Hello YouTube family.
दादांना भेटून खरंच खूप छान वाटलं. आणि दादा आले, गप्पा गोष्टी आमच्या चालल्या. इथं माझा मुलगा बसलाय, दादांशी पण चांगलं बोलतोय. आणि खरंच दादा आले ना, लय छान वाटलं भेटून. एकदम बोलणं एकदम खरंच आपुलकीचं, एवढं खरं मस्तच वाटलं मला बोलून दादांना. खरं तर मला काहीतरी करायचं होतं, पण आता काय दादा येतील का नाही हे विश्वास नव्हतं. म्हटलं एवढे मोठे वकील पण येतील की नाही, पण आले. खूप छान वाटलं त्यांना भेटून, लय भारी वाटलं मला खरंच.